आज आपणाक एक मस्त दुर्मिळ योगायोग गावला. Atlas moth जातीचो पतंगाची दुर्मिळ पेअर आज आपणाक दिसला आणि खूप दुर्मिळ असता असो मिटिंग पेअर आपणाक दिसना. आपण ताका पाको सुद्दां मालवणीत म्हणतो आणि तो आपणाक दिसला. त्याची आज आपण थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर या Atlas moth जातीचा दोन पाके आपणाक दिसतात. मराठीत आपण ताका पतंग सुद्धा म्हणतो. Atlas moth भारतातील सगळ्यात मोठो मोथ तो म्हणजे ह्यो Atlas moth आणि तो आपल्याकडे मोठ्या प्रमाणात सुद्धा बऱ्याच वेळा दिसता. आणि ह्या मिटिंग पेअर असा, जी पहिली जी असा लहान आकारात तो असा नर आणि पुढे आपणाक जी मोठ्या आकारात दिसता ती मादी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आश्चर्यकारक गोष्ट अशी असा की बऱ्याच वेळा नर जो असा तो कोशाच्या बाहेर त्याची वाट बघित असता, मादी त्या कोशातून बाहेर येता केव्हा येतली आणि आपण त्याच्यावर केव्हा मिलन करतलो अशी ती बाहेर बसान तो वाट बघित असता. आणि आत्ता त्या कोशातून ही मादी बाहेर इलेली असा आणि नरासोबत त्याची मीटिंग म्हणजे मिलनाचो कार्यकाळ सुरू असा. आणि अजून एक महत्त्वाची म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट अशी असा की या दोघांका तोंड किंवा सोंड नसता. कोशा अवस्थेत असताना म्हणजे कॅटरपिलर अवस्थेत असताना जाका यांच्या शरीरात अन्न साठवलेलं असता त्याच्यावर त्यांची आतापर्यंत गुजराण होत असता, म्हणजे तो आपले जो जीवन असा तो जगत असतात. आणि ज्यावेळी यांची मीटिंग होतली त्यावेळी मादी अंडी देतली आणि त्यांचा जीवन संपुष्टात येतला. एवढंसो थोडंसो ह्यो कार्यकाळ असता आणि त्याच्यातूनच ही सुंदर मोथ आपणाक बघू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोघांचे वर सेम डिझाईन असा, सेम रंगसंगती, सेम नक्षीदार रंगसंगती दोघांच्याही अंगावर असा. आणि ह्या पाले असण्याचा झाड असा, माफ करा काटे असण्याचा झाड असा बघू शकतो. आणि त्या सुकलेल्या फांदीवर ही मस्त मीटिंग पेअर आपणाक आज Atlas moth म्हणजे ज्याका आपण पाको म्हणतो तो आज पाको आपणाक हय दिसल्यात.